भोसरी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ युवक वर्ग देखील मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेला आहे. काही युवक आहे आपल्यासोबत, त्यांच्याशी बातचीत करत. दादा, काय नाव आपलं, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार, आपला आवाज या माध्यमातून आपण बोलतोय. मी अनुपम अंकुश कुंभार. खर तर मोशी प्र प्रभागातील मी भूमिपुत्र नाहीये, पण गेली दहा वर्ष गावाकडून इथे येऊन आमचे वडील ते काम करतात आणि त्या ठिकाणी आम्ही जेव्हा गावाकडे जातो, आमच्या जेव्हा प्रभागाचा उल्लेख करतो की आम्ही इथे इथे राहतो, तेव्हा आमच्या प्रभागाला गुंडगिरीने माजलेला किंवा गुंडगिरीचा असा प्रभाग आम्हाला ओळखून द्यायचा नाही. अजित भाऊंच्या नेतृत्वाखाली हा जो गुंडगिरीचा किंवा दादागिरीचा हा जो प्रभाग ओळखला जातो, तो प्रभागाला पूर्णपणे साफ करून सुसंस्कृत आणि सुशिक्षित प्रभागात आम्ही पुणे शहरात जाऊन राहतो हे आम्हाला ठामपणे गावाकडे सांगता आलं पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी अजित भाऊंच्या पाठीमागे उभे राहिलो. त्यासोबतच ज्या मूलभूत गरजा आहेत, गेल्या दहा वर्षामध्ये मी ज्यावेळी ते लहानाचा मोठा झालो, शिक्षणाच्या अडचणी असतील किंवा बरेच बऱ्याच गोष्टी असतील, त्या गोष्टी आम्ही बघत आलो. आणि राजकारणामध्ये आवड असताना राजकारणाच्या दृष्टिकोनातून देखील बघत असताना किती ती दडपशाही करावी, किती ती गुंडगिरी करावी, या सगळ्या गोष्टींचा आम्हाला देखील अनुभव येतो.
नेमकं नेमकं काय आरोप आहे तुमचा, नेमकं काय या ठिकाणी होतंय?
आरोप म्हणजे काय, आम्ही जेव्हा मुलं मुलं जरी एकत्र बसतो त्या मुला मुलांमध्ये काय संभाषण चालतं की कोण कोण आहे, अच्छा इकडे राहतो का भोसरीमध्ये, म्हणजे गुंडगिरीमध्ये राहतो का तुम्ही, किंवा तुमच्याकडे तुम्ही या पिंपरी चिंचवडमध्ये राहता म्हणजे तुम्ही गुंडगिरीमध्ये राहता का, किंवा तुमच्याकडे बघताना जो दृष्टिकोन तयार होतो, मग हा दृष्टिकोन आम्ही तर गुंडगिरी नाही करत, कुणामुळे दृष्टिकोन होतो, कारण की या परिसराला कोण प्रतिनिधित्व करत होतं महाराष्ट्र राज्य किंवा राज्यसभेच्या विधानसभेच्या इथे, तर त्यांच्यामुळे या परिसराला असं नाव पडलं गेलं. हे कुणामुळे, तर ह्या चुका कुठेतरी गेल्या पाहिजे. आता ही जी मोशी प्रभाग आहे हा साधू संतांचा प्रभाग ओळखला जातो, एकीकडे देहू तर एकीकडे आळंदी आहे आणि इकडे सावतामाळीत नागेश्वर महाराजांचं या ठिकाणी आज दर्शन घेतलं, नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. मग हे साधू संतांच्या भूमीला असं वेगळं वळण का लागतंय, कचऱ्याचं गाव म्हणून का ओळखलं जातंय, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला कुठे खंत वाटतात. त्याच्यामुळे आम्ही इथे तरुण अजित भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करायला इथं थांबलेलो आहे. अजित भाऊ भाऊंना प्रामुख्याने बहुमताने, जसं विलास शेठनी सकाळी म्हणलं की सत्याहत्तर हजार मतांनी त्यांना निवडून द्यायचंय, जास्तीत जास्त एक लाखाच्या लीडने आम्ही त्यांना निवडून देऊ ही आम्ही ग्वाही देतो.
आपण पाहतोय तुम्ही युवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सक्रिय आहात, तुम्ही जाणता हा मतदारसंघ, एक युवक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, या ठिकाणच्या युवकांना काय आवाहन कराल, कोणते प्रश्न आहेत या ठिकाणी जे प्रलंबित राहिलेले आहेत?
युवकांना मी प्रामुख्याने हेच आवाहन करेल की सुसंस्कृत नेता कोणता आहे हे तुम्ही बघितलं पाहिजे. आता कोणत्या पक्षाचा म्हणून प्रचार नाही करायचा, आपल्याला माणूस कुठला आहे, की माणसाचा विचारसरणी काय, माणूस कोणत्या विचाराने काम करतोय आणि युवकांचे काही गोष्टी तो सांभाळणार आहे, या गोष्टी आपण मनात ठेवल्या पाहिजेत. जसं मी सुरुवातीपासून म्हणतोय, गुंडगिरी दादागिरी या गोष्टींना प्रोत्साहन न देता शिक्षण जे असेल, सुसंस्कृतपणा जो असेल, कामगार वर्ग जो असेल किंवा आमचे आई वडील जेव्हा काम करतात, माझे वडील यायला किती वेळ होतो या गोष्टीने आम्हाला देखील तितकाच त्रास होतो, पण माझे वडील कसे लवकर घरात येतील या गोष्टी प्रत्येक युवकांनी प्रयत्न केला पाहिजे. शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आपले जे भाऊ बंधू आहेत, लहान मुलं असतील, लहान घरातली मुलं असतील, त्यांच्या सुरक्षिततेसाठी काय करतात प्रतिनिधी, या गोष्टींकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि हेच काम डोक्यात ठेवून युवकांनी, आणि अनेक वर्ष अनेक युवक असेल माझ्यासारखे जे पहिल्यांदा विधानसभेसाठी मत करतात, माझं विधानसभेसाठी पहिलं मत आहे आणि माझं पहिलं मत मी अजित भाऊंसारख्या सुसंस्कृत आणि सुशिक्षित उमेदवारालाच देणार आणि असंच मी आव्हान प्रत्येक युवकाला करेल, इतकंच बोलतो तुमच्यासमोर.
तुम्ही जाणता हा मतदारसंघ, तुम्ही सुशिक्षित आहात, एकंदरीत कोणते प्रश्न आहेत जे मागच्या दहा वर्षात या ठिकाणी सुटले नाही? लाईटीचा असेल, कचऱ्याचा असेल, रस्त्याचा असेल, कोणते प्रश्न आहेत असे?
प्रामुख्याने कचऱ्याचा प्रश्न तर मोशीकरांचा पूर्ण पिंपरी चिंचवडला माहितीच आहे, पण तुम्हाला हास्यास्पद वाटेल कधीतरी तुम्ही चिखली ते मोशी प्रवास करा, धूळ किती येते, किती धूळ आहे. लोक ट्रॅफिकमुळे कमी कंटाळतात, धुळीमुळे कंटाळतात, घरी येऊपर्यंत लोक काळे पडतो, आम्ही आधीच काळे आहेत आणि घेऊन परत अजून काळे पडतो. तर हे हास्यास्पद काही प्रश्न आहेत, हे बेसिक प्रश्न तरी लोकप्रतिनिधींनी सोडवले पाहिजेत असं आमचं वैयक्तिक मत आहे. आणि आम्ही एका प्रतिनिधीसोबत काम करत असतो, आमचे जे नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांच्यासोबत आम्ही काम करत असताना त्यांनी जे कार्य केलं, आता मी माझं वैयक्तिक सांगायला गेलं तर माझ्या एका प्रोफेशनमध्ये वसंत शेठ बोराटे यांनी मदत केली, पण त्या मदतीमध्ये मला मोठा फोटो दुसऱ्याचाच लावावा लागला. तर या गोष्टी आम्हाला देखील खंत वाटतात की आम्हाला ज्यांनी मदत केली.
बरं, नेमकं नेमकं काय प्रकार आहे?
नेमकं प्रकरण आता काय सांगायचं कॅमेरासमोर, आम्हाला परवानगी, आता काय सांगायचं. मी एका कामासाठी आमच्या नगरसेवकांकडे गेलो, माझ्या प्रोफेशन संबंधित ते काम होतं, त्या कामाला वैयक्तिक नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांनी खिशातून पैसे घालून माझ्यासाठी ते काम केलं, माझ्या व्यवसायाला त्यांनी चालना दिली. पण त्याचं जेव्हा मी स्वागतोत्सुक ठेवत होतो, वसंत शेठ बोराटे यांना मी त्या ठिकाणी बोलवलं होतं, पण त्या ठिकाणी काही कारणांमुळे वसंत शेठ बोराटे यांचा कुठेतरी छोटा फोटो लावावा लागला, माझी इच्छा नसताना देखील, आणि दुसऱ्या कोणाचा तरी मोठा फोटो लावावा लागला, हे आम्हाला देखील त्यावेळी पटलं नव्हतं.
म्हणजे कुठेतरी दडपशाही सुरू आहे असं म्हणायचं.
दडपशाही जसं मी सुरुवातीपासून म्हणजे दडपशाही चालू आहे, चांगले जे कार्यकर्ते आहेत, चांगले जे नेते आहेत तिथले मोशी प्रभागातील, त्यांचं काम कुठेतरी लपवलं जाण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं आणि ते आम्हाला अजिबात आवडत नाही.
बरं, काय अपेक्षित आहे तुम्हाला? जम- तुम्ही अजित गव्हाणे यांना पाठिंबा दिलाय ना, युवकांना आव्हान केलंय की एक सुसंस्कृत नेता जो आहे तो तुम्ही निवडून द्या. अजित गव्हाणे निवडून आल्यावर काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं, युवकांसाठी त्यांनी काय करावं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण आणि आपल्या ज्या बहिणी आहेत त्यांचं जे सुरक्षण आहे त्यांचे त्यांनी स्वतः जबाबदारी घ्यावी आणि या जबाबदारी घेतल्यानंतर अर्थातच ज्या बेसिक गोष्टी आहेत ते प- करतीलच. आणि बाकी जे काय ते मी चांगल्या पद्धतीने सांगण्यापेक्षा त्यांचे जे कट्टर कार्यकर्ते आहेत किंवा त्यांच्यासोबत जे नगरसेवक फिरत आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने सांगतील. मी एक युवक म्हणून यांच्या प्रचारामध्ये सहभागी झालो, कारण की माझे छोटेच प्रश्न आहेत, माझे घरचे घरी लवकर आले पाहिजेत, माझ्या बंधूंना शिक्षण चांगलं भेटले पाहिजे, माझ्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि मी जो प्रवास करतो त्यावेळी ट्रॅफिक कमी लागलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी आम्ही अजित भाऊंकडनं पूर्ण होतील अशा जबाबदारी वागतो.
अ, तुमचं काय नाव म्हटले?
माझं नाव अनुपम अंकुश कुंभार.
खरं तर आपण पाहतोय हे अ, युवक आहेत अनुपम कुंभार. अ, आपण पाहतोय खरं तर हे कुठल्या पक्षाचे नाहीत तरी देखील हे आज अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ उतरले आहेत, कारण युवकांपुढे ह्या या भोसरी विधानसभा मतदारसंघात मोठी समस्या आहे. कुठेतरी या ठिकाणच्या समस्या असेल, युवकांचे जे प्रश्न असेल ते सुटावेत म्हणून आपण पाहतोय एक सर्वसामान्य घरातील युवक जो आहे, अ, तरुण आहे, तो या अजित गव्हाणे यांच्या प्रचारात सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन भांदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.